Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. दिल्लीमधील भाजप नेत्यांना महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांचं काहीही देणं घेणं नाहीये. त्यांना शेतमालाचे बाजारभाव वाढलं असं म्हटलं की ते सांगतात काश्मीरचे 370 कलम हटवलं, अशी टीका माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी श्रीगोंदा इथे महाविकास आघाडी उमेदवार सौ अनुराधा नागवडे यांच्या प्रचार सभेमध्ये बोलताना केली आहे. यावेळी ठाकरे पुढे म्हणालेत की मुंबई जशी त्यांनी अदानी अंबानींच्या ताब्यात देण्याचा घाट घातला तशीच अवस्था राज्यामधील सहकार क्षेत्र सहकारी बँकेचं होणार आहे. हे टाळण्यासाठी महाविकास आघाडी सरकार सत्तेवरती आणा. कुटुंब प्रमुख म्हणून सर्व प्रश्न सोडवून लोकांना न्याय देऊ. ठाकरे पुढे म्हणालेत की एक अपक्ष उमेदवार जे साखर कारखाना चेअरमन आहेत त्यांनी भविष्यामध्ये सहकार वाचवायचा असेल तर केंद्र सरकारचा मनसुबा हाणून पाडायचा असेल तर महाविकास आघाडीला अपशकून करू नये. ठाकरे यांनी 24 मिनिटांच्या भाषणामध्ये केंद्र सरकारवरती टीका करताना उपस्थितांना विचारलं की असं समजा की भाजपची सभा आहे आणि विचारा कापसाला भाव द्या. लोकांनी विचारताच ठाकरे म्हणाले, अरे तुम्ही कापसाला सोयाबीनला भाव मागता, आम्ही काश्मीरचं 370 कलम हटवलं, तुम्ही भाव मागता, असं म्हणत ठाकरे यांनी आता तरी जागे व्हा आणि महाविकास आघाडीला विजयी करा असं म्हटलंय. लाडकी बहीण योजनेबाबत बोलताना ठाकरे म्हणालेत की लोकसभेनंतर यांना बहीण आठवली. एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं आणि दुसरीकडे कर्नाटकामध्ये भाजप व्यासपीठावरती अत्याचार करणारी व्यक्ती वावरते, त्यातून त्यांची महिला प्रती आस्था ओळखा. तर सौ अनुराधा नागवडे यांना विजयी करा. मतदारसंघामधील डिंबे, माणिकडोह, बोगदा, साकळाई उपसा सिंचन योजना, MIDC आदी प्रश्न सोडवू.
विरोधक विजयी झाला तर मात्र धरणाच्या जवळ बोगदा नाही तर आयुष्याला भगदाड पडल्याशिवाय राहणार नाही आणि हा धोका ओळखा असं सांगत शेतकऱ्यांना भाव वाढवून देऊ तसेच जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर ठेवू असं सरकार देणार. महिलांना 3000 रुपये, महिलांसाठी स्वतंत्र पोलीस ठाणे, मुलींप्रमाणे मुलांना मोफत शिक्षण देऊ आदी घोषणा केल्या आहेत. खासदार निलेश लंके यांच्या गैरहजेरीबाबत नाराजी व्यक्त करताना ठाकरे म्हणालेत की लंके यांना मताधिक्य मिळवून दिलं ते शिवसैनिक आणि श्रीगोंद्यानं त्यांनी सौ नागवडे यांच्या प्रचारार्थ सभा घ्यायला हव्यात. शिवसेना उपनेते साजन पाचपुते यांनी आपली उमेदवारी सौ नागवडे यांना दिली, त्याचं कौतुक करावं तेवढं कमी. घनश्याम शेलार यांनी देखील महाविकास आघाडीच्या प्रेमापोटी पाठिंबा दिलाय याचा उल्लेख केला आहे. प्रचारासाठी प्रवास करताना माझी बॅग तपासली जाते, तशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची बॅग तपासली पाहिजे, कारण ते देखील पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी प्रवास करतातच की, अशी मागणी ठाकरेंनी केली आहे. दरम्यान खासदार फौजिया खान यांनी बोलताना अपक्ष उमेदवारांना खासदार शरद पवार यांचा फोटो प्रचारामध्ये वापरणं चुकीचं आहे, यापुढे वापरू नये, तसेच लोकांनी कार्यकर्त्यांनी संभ्रम ठेवू नये आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करावं असं म्हटलंय. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी बोलताना कुकडी कारखाना उभारणीस मला तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांनी विचारले, मी त्यांना स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांना पाठिंबा देण्यास सांगावे लागेल असं सांगून नागवडे यांनी पाठिंबा दिला म्हणून कुकडी कारखाना सुरू झाला. पुढे राहुल जगताप यांना नागवडे यांनी पाठिंबा देऊन आमदार केले, ते आज अपक्ष निवडणूक लढवत आहेत याचा आश्चर्य वाटलं. भाजप उमेदवारावरती तब्बल 30 गुन्हे आर्थिक बाबींशी संबंधित आहेत याचं देखील आश्चर्य व्यक्त केलं. बाबासाहेब भोस म्हणालेत की राहुल जगताप यांना 2019 मध्ये शरद पवार उमेदवारी देत होते तर ते पळून गेले आणि आज भाजपचे डमी उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत अशी टीका त्यांनी केली. तर सौ अनुराधा नागवडे म्हणाल्यात की नागवडे कुटुंबामध्ये दानत आहे, आम्ही राहुल जगताप आणि बबनराव पाचपुते यांना मदत केली. आज जगताप यांनी अपक्ष उमेदवारी करून दगा दिला, तर दुसरीकडे साजन पाचपुते यांना आम्ही मदत केली नाही, पण कमी वयात साजन पाचपुते यांनी राजकीय प्रगल्भता दाखवत आम्हाला उमेदवारी मिळवून दिली, हा मनाचा मोठेपणा आहे. भाजप उमेदवारावरती टीका करताना सौ नागवडे म्हणाल्यात की ज्यांनी कधी कोणतीच निवडणूक लढवली नाही ते विधानसभा निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या वडिलांनी विकास केला नाही, रस्त्यामध्ये खड्डे आहेत, तर पोलीस कर्मचारी वसाहत मोडकळीस आली पण बांधकाम केलं नाही, हा विकास आहे का असा सवाल करून आपण डिंबे माणिकडोह बोगदा, साकळाई उपसा सिंचन योजना, MIDC आदी प्रश्न सोडवू, चांगलं काम करून दाखवू असं आश्वासन त्यांनी दिलंय. तर या प्रसंगी सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना चेअरमन राजेंद्र दादा नागवडे, काँग्रेस जिल्हा अध्यक्ष जयंत वाघ, दीपक नागवडे, आदेश नागवडे, सुनंदा काकी पाचपुते, पृथ्वीराज नागवडे, दिग्विजय नागवडे, विक्रम राठोड तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे, उपजिल्हा प्रमुख बाळासाहेब दुतारे तसेच तालुका प्रमुख विजय शेंडे, भाऊसाहेब गोरे, माजी नगराध्यक्ष सुनीता शिंदे, MD Shinde, DD Ghorpade, माजी उपनगराध्यक्ष राजू गोरे, संतोष इथापे, नगरसेवक प्रशांत गोरे, गणेश भोस, निसार बेपारी आदींसह कार्यकर्ते आणि अनेक नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मतदारसंघ मुळामध्ये त्याच्यासाठी आपण मागितला आणि याला मनाचं मोठेपण लागतं. साजनच ताईंना घेऊन आला आणि मला त्यांनी सांगितलं की साहेब माझ्याऐवजी यांना उमेदवारी द्या, विजय नक्की होणार. आमदारकी पाहिजे पण ती आपल्याकडे पाहिजे, मलाच पाहिजे असं नाहीये. आणि म्हणून साजन, जर आता साजन वयाने लहान आहे म्हणून आले तुरे बोलतो बाबा, म्हणून साजन खास धन्यवाद देतोय. आणि तुमच्या दोघांनाही कुठे गेले गणेशजी पण आणि हा थोरात साहेबांना पुढे सोडायला गेले. आता वारा आपला आहे, आपण जिंकणार नक्कीच, पण जिंकल्यानंतर तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही ही ग्वाही मी तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीने देतोय. ज्यांना स्वतःची पडलेली आहे त्यांना महाविकास आघाडीचं सरकार येऊ नये असं वाटतंय, ते बंडखोरी करून आपली मतं फोडायचा प्रयत्न करणार आहे, हे तुम्हाला मान्य आहे? मग इथला खासदार कोण? लंके. लंकेनं सुद्धा निलेश तर आपला होताच एकेकाळी, म्हणजे शिवसेनेचा. निलेशला पण सांगतो की निलेश, इथल्या प्रत्येकाने आणि शिवसैनिकांनी पण भेदभाव न करता, पक्षपातीपणा न करता, जसं लोकसभेला एक अशक्य वाटणारा विजय हा मिळवून तुम्हाला दिल्लीत पाठवलं, तुमचं सुद्धा काम आहे, तुम्ही माझ्या या ताईसाठी इकडे येऊन प्रचार केलाच पाहिजे. या मतदारसंघाचे अनेक प्रश्न ताई तुम्ही पण मांडलेत, माझ्यासमोर पण आहेत प्रश्न, सगळीकडेच आहेत. हे आहे ना माझ्यासमोर, डिंबे धरण ते माणिकडोह बोगदा हा पूर्ण करून कुकडीचे पाणी तालुक्याला देणार, हवंय की नको? बरोबर आहे. दुसरं साखळी योजना तुम्हाला करून हवी की नको? मग आपली जर का मतं फुटली आणि भलतंच कोणतरी आजपर्यंत ज्यांनी काही केलेलं नाही अशीच माणसं परत निवडून आली तर हा बोगदा तुमच्या आयुष्याला पडणार आहे, तुमच्या आयुष्यामध्ये मोठं एक भगदाड पडणार आहे. आजपर्यंत सहकार हा विषय आणि सहकार हे खातं हे राज्यापुरतं मर्यादित होतं, पण हे जे सगळे वरती दोन ठग जे बसलेत, कोण?
आता तुम्ही बोलताय मी नाव घेतलेलं नाही, तुम्ही म्हणताय कोण का, बरोबर ना? त्यांनी काय केले कल्पना आहे? गेल्या वर्षभरात केंद्रामध्ये वेगळे खातं तयार केले सहकार, आणि ते स्वतःखाली ठेवले, स्वतःच्या बुडाखाली ठेवलेले आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा की मेहनत तुम्ही करणार, कष्ट तुम्ही सगळे करणार, कर्ज तुम्ही काढणार, कर्जबाजारी तुम्ही होणार आणि तुमच्या साखरेला अमित शहाच्या मुंग्या लागणार आहेत. लागलं ना? तुमचे कारखाने हे आजारी पाडणार आणि त्या कारखान्याच्या गुळाला अमित शहाचा मुळा चिकटणार आहे. गुळाची ढेपेला ढेपेला मुळा चिकटतो ना रे, हो की नाही? नाही मला काय, मी माझा गुळ बाटलीमध्ये असतो कारण आम्ही शहरी बाबू, आम्हाला काय चहामध्ये साखर किती, पण तुमच्या साखरेला अमित शहाच्या मुंग्या लागणार आहेत, त्यांचे मुंगळे लागणार आहेत, त्यांनी सगळं सहकार खातं हे ते ताब्यात घेतील. हे या मेंढ्यांना वगैरे कळत नाहीये काही. जर का उद्या असं झालं, कारखाने आजारी पाडले की तुम्हाला माहिती आहे आजारी पाडायचा आणि फुकटामध्ये जवळपास फुकटाचं ताब्यात घ्यायचा. मग या पट्ट्यातले सगळे साखर कारखाने जशी मुंबईच्या अदानीच्या घशात घालतायत तसे सगळे साखर कारखाने आणि सहकारी बँका या अदानीच्या घशात घातल्या तर जाणार कुठे तुम्ही? हा धोका आहे. हा धोका मला त्या जे अपक्ष म्हणून जे राहिले गद्दार त्यांना पण सांगायचे की हा विचार करा, हा विचार करा की आपण कुठे कोणाच्या हातामध्ये आपलं आयुष्य देतो आहोत. महाराष्ट्राचं आयुष्य हे जर का अमित शहा आणि मोदींच्या हातात जाणार असेल तर मला असं वाटतं शेतकऱ्यांप्रमाणे आपण सगळ्यांनी आत्महत्या केलेल्या बऱ्या.
आज आपल्या भव्य प्रचार सभेसाठी उपस्थित असणारे शिवसेना प्रमुख व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, सर्व सन्माननीय मंचकावरील उपस्थित, आपण दोन दोन वेळेला यांना आमदारकीला मदत केली, साधं यांना एक पाठिंबा देता आला नाही. आदरणीय घनश्याम अण्णांनी इथे येऊन आपल्याला आज पाठिंबा देऊन आम्हाला उपकृत केला, त्यांचे मी मनापासून आभार मानते. आदरणीय घनश्याम अण्णांचा जो मान सन्मान आम्ही सगळ्यांनी केला आणि करणार आहोत तेवढाच आपल्या अपक्ष उमेदवाराचा सुद्धा केला असता, पण त्यांच्यात तेवढी दानत नव्हती की आपल्याला आपल्या आदरणीय शिवाजी बापू नागवड्यांनी दिलेल्या ह्याची उपकाराची परतफेड करावी. पण ज्या माणसावर आपण उपकार काही केले नव्हते पण त्यांच्या वडिलांनी शब्द दिला होता, म्हणून आदरणीय साजन भैयांनी आपल्याला जो उमेदवारी देऊन मनाचा मोठेपणा दिला, त्याची दानत या कुणामध्येच नाहीये. जे एवढे लहान वयाचे आहेत तरी सुद्धा त्यांना जे समजलं त्यांना हे पुढच्यांना समजलं नाही. आदरणीय साहेब ते आम्हाला म्हणतात श्रीगोंद्यामध्ये खूप निधी आला आणि खूप विकास झाला. अनुराधा नागवड्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधली, त्या गांधारी झाल्या, त्यांना विकास दिसत नाही. इथं सगळे पत्रकार आहेत, सोशल मीडियावाले, टीव्ही वाले, चॅनलवाले, शेजारीच आपल्या श्रीगोंद्याच्या सर्व पोलीस दलाचं क्वार्टर आहे.
तुम्ही जरा कॅमेरे फिरवलं तर दिसेल तुम्हाला त्याची काय अवस्था आहे. मग 40 वर्षात हे विकास केलाय का तुम्ही? आमची महिला सुरक्षित नाही, तरुणांना हाताला काम नाही आणि आज आपल्याला सगळ्यांना 40 वर्ष सत्तेत असणारे माणसं सांगतात की आम्ही खूप चांगला विकास केला. मी त्यांना म्हटलं श्रीगोंद्याच्या वेशीतले खड्डे येऊन बघितले तरी तुम्हाला विकास कळेल. आणि डिंबे येडगाव धरणात कॅनल पूर्ण क्षमतेने चालवण्यासाठी दुरुस्ती करून पूर्ण क्षमतेने पाणी देण्याचं नियोजन आपल्याला करावं लागणार. आपल्या इकडं साकळाईचा प्रश्न जो प्रलंबित आहे तो पूर्ण करण्यासाठी साहेब आपल्याला आम्हाला प्रयत्न करावा लागणार. माझे सासरे आदरणीय शिवाजी बापू नागवडे ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांनी भोसा खिंडीचा, तुकाई चारीचा आणि आपल्या साकळाईचा प्रश्न विधान भवनमध्ये मांडला होता. त्यावेळेस आदरणीय विलासरावजी देशमुख मुख्यमंत्री होते. आदरणीय बापू परत आमदार झाले नाहीत, नाहीतर आपला साकळाईचा प्रश्न तेव्हाच मार्गी लागला होता. पण तुम्हाला मी एक शब्द देते आदरणीय इथल्या सगळ्या नेत्यांच्या साक्षीने, इथं शेख मोहम्मद महाराज पण आहे. मी तिथं गेल्यानंतर पूर्ण प्रामाणिकपणे साकळाईसाठी प्रयत्न करणारच आहे. नदीकाठच्या गावाला आपल्याला शुद्ध पाणी देण्याचं जे योजना आहे ती आपल्याला पूर्ण करायची. जलसंधारणाच्या प्रभावीपणे भूजल पातळी वाढवण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे की आपल्या तालुक्यात जिथं MIDC मंजूर आहे ते आणून देण्याचा प्रयत्न मी 100% करणार आहे. आणि तुम्हाला हे पण माहिती आहे की नागवडे परिवार जर शब्द देत असेल तो पूर्णच करतो. आता आपण सगळ्या जनतेने इलेक्शन हातात घेतलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठीशी एकदा मला संधी देऊन बघा. आपण सगळ्यांना संधी देऊन बघितली, आपण सगळ्यांच्या पाठीमागं उभं राहून बघितले, एकदा सगळ्यांना आशीर्वाद देऊन बघितलाय, एकदा आदरणीय बापूंच्या आठवणी जागृत करून बापूंना श्रद्धांजली म्हणून नागवडे परिवारातला आमदार आपण करावा ही विनंती करते.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा.